नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि आपण पाहणार आहोत शंभू महादेवाची देवस्थाने. आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडीमधील नाधवडे गावचे दैवत श्री महादेव मंदिर दर्शनासाठी.
वैभववाडीहून तरळीकडे जाताना नाधवडे गावात किलोमीटर दाखवणारी कमान आहे. तिथूनच आपल्याला उजवीकडे वळायचे आहे आणि समोरच आपल्याला दिसेल अजून एक लोखंडी कमान. त्यातून आपल्याला तीनशे ते चारशे मीटर मातीच्या सुंदर पायवाट्याने आतमध्ये सरळ यायचे आहे देवतळीपर्यंत. आणि आता आपल्याला समोर दिसेल महादेव मंदिर. इथेच आपल्याला गाड्या पार्क करायच्या आहेत आणि इथून आपल्याला हा सुंदर लोखंडी साकव पार करून मंदिराकडे यायचं आहे. मंदिराचा परिसर खूपच छान आणि निसर्गरम्य आहे. कृपया इथे पाण्यामध्ये आणि परिसरामध्ये कचरा करणे टाळा. आता आपण पोहोचलो मंदिरासमोर. मंदिरासमोरच दीपमाळ, हनुमानाची मूर्ती आणि जुनी कमान आहे. आता आपण मंदिरात जाऊया. मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन होते. नंदी महाराजांचं दर्शन झाले. आता आपण घेऊया शंभू महादेवाचे दर्शन. हर हर महादेव. हे मंदिर जुनं असताना कौलारू होतं. आता मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे आणि ते महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आणि हो, दर्शन घेऊन पुन्हा परत येताना वाटेत उमाळे लागतात देवतळीचे, ते नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.